देशात पहिली मुलींची शाळा सुरू करून स्त्री शिक्षणाचा भारतात पाया रचणारे महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती. त्यांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी शाळा सुरू करून स्त्रियांना शिक्षणाची द्वारे खुली केली. महात्मा फुलेंनी समाज सुधारणेसाठी महत्त्वाचं कार्य केलं. यांच्या जयंतीनिमित्त अंबरनाथमध्ये देखील महालक्ष्मी नगर येथील प्रत्येक बूथवर भाजपा सुपर वॉरियर स्वप्नाली शिंदे, आशाताई देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली दुर्गामाता टेकडी येथे तसेच अश्विनी पारतवार यांच्या अध्यक्षतेखाली लक्ष्मी म्हात्रे, सुवर्णा मोरे यांच्या निवासस्थानी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून जयंती साजरी करण्यात आली. तसेच सर्व बूथवर टिफिन बैठक सुद्धा झाली. यावेळी फिर एक बार मोदी सरकार, आपकी बार 400 पार या घोषणा देऊन बैठका घेण्यात आल्या. यावेळी उत्तर भारतीय आघाडीचे शहराध्यक्ष राजूभाई निराळा, कामगार आघाडी मोर्चाचे शहर सरचिटणीस बापूसाहेब शिंदे, युवा मोर्चा वॉर्ड अध्यक्ष समीर जाधव, युवा मोर्चा सरचिटणीस शुभम शेलार, महिला मोर्चा वॉर्ड अध्यक्षा कादंबरी मोरे, सोशल मीडिया प्रमुख कुणाल जरग व नागरिक उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.
Mahatma Phule यांची जयंतीनिमित्त आम्ही इथे आमच्या वॉर्ड अध्यक्षा देशमुखताई आणि आमचे वॉर्ड अध्यक्ष दुसरे आमचे बापूसाहेब शिंदे, आज आपले जे भाजपाचे अध्यक्ष चंद्रसाहेब बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज कार्यक्रम आयोजित केले आहे, टिफिन बैठक. आणि इथे माझ्या सगळ्याच महिला कार्यकर्त्या इथे उपस्थित राहून इथे आम्ही ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी केलेली आहे. थोडंसंच बोलते, सांगण्याचा उद्देश म्हणजे आज ज्या आम्ही ज्या उभ्या आहोत, ज्या मानाने अगदी डोलतो आहोत, महिला अशी भरारी घेत आहे, विमान चालवते, म्हणजे बऱ्याच काही महिला आमच्या पुढे आल्या, तर फक्त आणि फक्त आपल्या ज्योतिराव महात्मा फुले यांच्या माध्यमातून आपण सगळ्या महिला पुढे आलोत आणि त्यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना नम्र अभिवादन करते. जय हिंद, जय maharashtra.